चाईल्ड हेल्पलाईनने तीन बालकांना केले रेस्क्यू. मुलांच्या आईच्या तक्रारीवरून संयुक्त पथकाने जुनागाव परिसरात केली कारवाई. BULDHANA शहरातील जुनागाव परिसरात एका घरात डांबून ठेवलेल्या दोन अल्पवयीन मुली व एका मुलाला चाईल्ड हेल्पलाईन व पोलिसांच्या संयुक्त पथकाने रेस्क्यू केले आहे. BULDHANA शहरातील जुनागाव परिसरातील एका घरामध्ये सदर तिन्ही अल्पवयीन मुलांना त्यांचे वडील डॉक्टर सोहिल यांनी डांबून ठेवल्याचा आरोप करीत या संदर्भातील तक्रार या मुलांच्या आईने चाईल्ड हेल्पलाईनकडे केल्यानंतर तीन मे रोजी महिला बालकल्याण विभाग व पोलिसांच्या संयुक्त पथकाने ही कारवाई केली. सध्या तिघा मुला मुलींना बालकल्याण समिती समक्ष हजर करण्यात आले असून पुढील कारवाई करण्यात येणार आहे. दरम्यान डॉक्टर सोहिल सोबत दोन हजार तीन मध्ये आपले लग्न झाले होते व काही वादामुळे आपण पाच वर्षांपासून माहेरी राहत असून मुलांचा छळ होत असल्याचा आरोप यावेळी बोलताना सदर मुलांच्या आईने केला आहे. तर मुलांचा जीव धोक्यात असेल किंवा बालकांचे अधिकार बाधित होत असतील तर चाईल्ड हेल्पलाईनच्या एक हजार अठ्ठ्याण्णव या टोल फ्री क्रमांकावर संपर्क साधावा असे आवाहन जिल्हा बाल संरक्षण अधिकारी दिवेश मराठे यांनी केले आहे.
डॉक्टर सोहेल से मेरी शादी हुई थी दो हज़ार तीन में. डिस्प्यूट के वजह से मैं मेरे मायके चले गई, पाँच साल से वहाँ पर हूँ. डॉक्टर, मुझे तीन बच्चे हैं डॉक्टर सोहेल से. एक की उम्र है पंद्रह साल, दूसरी है सत्रह साल, हाँ, लड़के की उम्र है तेरह साल. उनको बहुत तकलीफ़ थी, बांध कर कोंड कर रखते थे. मैंने चाइल्ड हेल्पलाइन से मदद मांगी, फिर उन्होंने पुलिस के ज़रिए मेरे बच्चों को वहाँ से निकाला.
क्या मांग है आप?
मेरी ये मांग है कि डॉक्टर सोहेल पे कार्रवाई हो.
आज आम्हाला दीड वाजता अ, फोन आलेला चाइल्ड लाईनला की तीन मुलांना घरामध्ये डांबून ठेवलेलं आहे आणि त्यांना मारझोड होत आहे. तर अशा पद्धतीचा कॉल आल्यानंतर पोलीस विभागाशी संपर्क साधून आम्ही अ, घटनास्थळी पोहोचून जुनागाव BULDHANA या ठिकाणी एका घरामध्ये अ, पालकांकडूनच मुलांना त्रास होत असल्याची माहिती आम्हाला प्राप्त झालेली होती. त्यावर पोलीस अ, अधिकारी आणि अ, चाइल्ड लाईन जिल्हा बाल संरक्षण कक्ष यांच्या मदतीने आपण मुलांना रेस्क्यू केलेला आहे आणि ही मुलं सध्या बालकल्याण समिती BULDHANA अ, यांच्या अ, समक्ष हजर करण्यात आलेली आहे. तरी माननीय बालकल्याण समिती BULDHANA यांच्यामार्फत मुलांना मदत देण्याची प्रक्रिया अ, सुरू आहे. मी नागरिकांना अ, असं आवाहन करतो की जिथे कुठे मुला मुलांचा जीव धोक्यात असेल किंवा त्यांना अमानुषपणे वागणूक मिळत असेल, त्यांचे बालकांचे अधिकार हे कुठेतरी बाधित होत असतील, तर अशा वेळेस आपण वन झिरो नाईन एट हा हेल्पलाईन नंबर वापरू शकता आणि मुलांना मदत देऊ शकता.